sanvidhan वार्तामध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. आज आपण आलेलो आहे आम्रपाली बुद्ध विहार, विले पार्ले या ठिकाणी, नेहरू नगर विले पार्ले आहे आणि आमच्यासोबत आहे निकम साहेब, धम्मानंद निकम सर आहेत.
धम्मानंद निकम.
धम्मानंद निकम सर हे पूर्ण आम्रपाली बुद्ध विहाराचं सगळं सांभाळतात. सर, आता आपण एक आमचं पथनाट्य बघितलं, कसं वाटलं आपल्याला?
मी पहिले तर सांगू इच्छितो की तुम्ही बोललात की मी सांभाळतो, मी नाही सांभाळत ऍक्च्युली. हे आमचे सगळे एक कुटुंब आहे आमचं. इथले जे माणसं आहेत ते बाबासाहेबांवरती प्रेम करणारे, संविधानावरती प्रेम करणारे, ते सगळं सांभाळतात. मी तर आता चालू आहे, पण आमच्या अगोदर ज्यांनी सांभाळलं ते आमच्या आजी इथे, यांचं नाव कमलाबाई पगार आहे.
वा वा.
हे आमचे रुकेश साहेब, हे यांनी सांभाळलं.
जय भीम सर.
ते आपले वावळे साहेब, यांच्या पावलावरती पाऊल ठेवून आम्ही सगळे तयार झालेलो आहे.
Great great great.
आणि कसं, ही जी वास्तू जर सांभाळायची असली तर पहिले आपल्याला sanvidhan सांभाळावं लागेल.
बरोबर आहे.
sanvidhan 26 नोव्हेंबर 1949 ला परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्याला sanvidhan रूपी हे मूल्यांकन दिलं आणि त्यांची नैतिक मूल्य होती न्याय, स्वातंत्र्य, समता आणि बंधुत्व.
करेक्ट.
पण आजच्या तारखेला जर आपण बघायला गेलो साहेब, तर या राजकारण्याने त्या संविधानाचं पूर्ण धज्जियां उडवून टाकली आहे. आजचा महाराष्ट्राचं राजकारण तुम्ही बघा, आमदार खासदार हे सगळं sanvidhan मानत नाहीये सध्या तरी. काही नेते येतात, स्टेजवरती sanvidhan दाखवतात, काही जण बाहेरून संविधानाबद्दल सांगतात की sanvidhan असं असलं पाहिजे, तसं असलं पाहिजे. पण खरं म्हटलं तर आपल्या नेत्यांनी संविधानाचे किती जनजागृती केली आहे. इंग्रज नेत्यांपेक्षा या विवेक मंचाला मी आभार मानेल की ते आमच्यासारख्या झोपडपट्टीमध्ये येऊन संविधानाबद्दल जनजागृती करतायत.
ग्रेट.
नेत्यांपेक्षा तर हे आमच्यासाठी खूप महत्वाचं आहे.
बरोबर.
आणि साहेब आले आज, विवेक साहेब हे सगळे आले, तर त्यांचं मी खूप आभार मानतो. एक आम्रपाली बुद्ध विहाराच्या मार्फत इथे दोन आम्रपाली बुद्ध विहारामध्ये दोन संघटना आहेत. पंचशील महिला मंडळ जी महिलांची आहे आणि एक मुलांची आमची धम्मज्योत प्रतिष्ठान. त्या दोन्ही मंडळाच्या वतीने आम्ही विवेक मंचाचा आभार मानतो, त्यांना धन्यवाद देतो की त्यांनी ही जनजागृती आमच्या लोकांपर्यंत पोहोचवली, इथे मांडली. बरं, एक छोटं का हो, पण त्यांनी एक जनजागृतीचं उदाहरण दिलेलं आहे.
अगदी बरोबर. मी आता तुम्हाला बाहेर माझा sanvidhan रथ दाखवला. sanvidhan रथाच्या माध्यमातून मी म्हणजेच sanvidhan वार्ताचा एक मुख्य संपादक या नात्याने sanvidhan यात्रा चालू केली, जनजागृतीसाठी चालू केली आणि याच माध्यमातून 100% मतदान हे अभियान चालू केले. त्या अभियानाचं उद्घाटन मी माननीय भीमरावजी आंबेडकर साहेब यांच्याकडनं करून घेतलं. आपल्या Babasaheb Ambedkar भवन, दादर या ठिकाणी. आणि तेव्हापासून माझं हे कंटिन्युअसली चालू आहे.
चालू आहे.
आता ते माझं जे अभियान आहे, हे अभियान माझं एकट्याचं नाही आहे, हे देशाचं अभियान आहे.
बरोबर आहे.
बरोबर आहे. परंतु 100% मतदान काही होत नाही.
बरोबर.
आणि त्याच्यासाठी काही रिझन्स आहे. काय वाटतं तुम्हाला, काय रिझन असेल?
सर, 100% मतदान मला वाटतं याच्यामुळे होत नसणार की जेणेकरून जनजागृती लोकांपर्यंत पोहोचत नाही. भले पॉलिटिकल पक्षांनी किती जनजागृती केली तरी ते त्यांचा एक एजेंडा असतो की त्यांना ते वोट बँक कसं भेटेल एक या विचारामुळे. आणि त्यामुळे कसं सामान्य नागरिक त्याच्यामध्ये जास्त प्रमाणात लक्ष देत नाही. पण हे आपल्यासारखे जनसामान्य लोकांनी जर कधी संविधानाबद्दल आणि जो आपला अधिकार आहे, आपला अधिकार आपण मतदानाच्या मार्फत देतो, हे जर लोकांपर्यंत पोहोचवलं तर ते अधिक चांगलं होईल, अधिक सक्षम होईल, याचं मला अशी कल्पना आहे.
हो. sanvidhan बदलण्याचा जो काही अजेंडा किंवा sanvidhan बदलणार आहे अशा पद्धतीचं जे काही प्रचार प्रसार चालू आहे, काय वाटतं, sanvidhan बदलू शकतं?
प्रथमतः मी परमपूज्य डॉक्टर बाबासाहेबांचे आभार मानतो की त्यांनी आम्हाला जे मूल्यांकन दिले संविधानाच्या रूपात, ते बदलणं सर फार कठीण आहे. मला तरी असं वाटतं की नाही, बदलू शकत नाही. मला तरी शक्यच नाहीये.
शक्यच नाही.
त्याची कल्पना माझ्यासारख्या मुलाच्या डोक्यात शिवत पण नाही ती कल्पना की sanvidhan हे कधी बदलू शकतं करून.
कितीही मेजॉरिटी आली कुठल्याही पक्षाची तरी सुद्धा sanvidhan बदलू शकत नाही. हे त्या दिवशी म्हणजे पहिल्या दिवशी ज्यावेळेस मी उद्घाटन केलं आपल्या रथाचं, त्यावेळेस भीमराव आंबेडकर साहेबांना विचारलं, सर sanvidhan बदलू शकतं का? तर त्या दिवशीची जी न्यूज आहे ती जरूर बघा तुम्ही. त्या दिवशी त्यांनी काय म्हटलं की बाबासाहेबांनी सांगितलेलं आहे की sanvidhan फ्लेक्सिबल आहे, पण त्याचा ढाचा कोणीही बदलू शकत नाही, कोणाचा बाप सुद्धा बदलू शकत नाही.
ओके.
आणि त्याच्यात अमेंडमेंट करता येऊ शकतात, म्हणजे ज्या काही दुरुस्ती आहेत डिपेंड्स ऑन आताची जी सिच्युएशन आहे त्या पद्धतीने आपण जसं नवीन याच्याकडे वाटचाल करतो त्या पद्धतीने आपण काय करू शकतो तर फक्त अमेंडमेंट करू शकतो.
अमेंडमेंट करू शकतो.
पण
हा सर, अगदी बरोबर. तुम्ही जे बोला त्याप्रमाणे ठीक आहे, कारण की संविधानाचे बेसिक जे रूल आहे ते बदली करता येणार नाही, पण त्याच्यातले काही मूल्यांकन आहेत, काही लॉज आहेत, तर ते राजकीय पक्ष त्यांच्या हिशोबाने चेंज करतायत सर, की त्यांना राजकीय दृष्टिकोनातून कसा फायदा होईल त्या दृष्टिकोनातून ते हळूहळू बदललं गेलं जात आहे.
हा. हा.
पण बेसिक sanvidhan हे मला वाटत नाही की ते बदलू शकतं. आणि बदलायचा जरी प्रयत्न केला तर हे मला असं वाटतं की आंबेडकरी जनता जी आहे ती अशी स्वस्त बसणार नाही सर, कधीच नाही.
कधीच नाही.
तर त्याच्यामुळे कसं sanvidhan हे थोडक्यात नाही बदलू शकणार, कोणीच नाही बदलू शकणार, हे माझं ठाम मत आहे.
आरक्षणाबद्दल काय वाटतं?
सर, आरक्षण हा मुद्दा आता खूप किचकटलेला आहे. आरक्षण तसं आपल्याला दिलं गेलेलं आहे SC ST OBC मध्ये, पण ते आरक्षण मला तर वाटत नाही की कुठे राहिलेलं आहे करून, कारण की नोकरी धंद्यामध्ये पण नाहीये आणि बरेचसे समाज आता उठत चालले आहे की जसं SC ST OBCचं आरक्षण आहे त्याचप्रमाणे आम्हाला आरक्षण दिलं गेलं पाहिजे. पण जी 50%ची जी तरतूद आहे संविधानामध्ये लिहून ठेवलेली आहे ती बदलता सर येणार नाहीये, कारण की ती परमपूज्य डॉक्टर Babasaheb आंबेडकरांनी संविधानाच्या मध्ये दिलेली आहे. त्याच्यामुळे जर कधी हा जर आरक्षण देण्याचा प्रश्नच आला तर जर आपल्याला संविधानाचे काही तरतुदी बदलावे करावे लागतील, त्यानंतरच हे आरक्षण कुठल्याही समाजाला देता येईल. पण आजचे राजकीय पक्ष इतरांना भुलाथापा मारून आम्ही तुम्हाला आरक्षण देऊ, आरक्षण देऊ, त्यामुळे मतदार त्यांचे मतदार मतं घेतात आणि त्यांना कुठे ना कुठेतरी गोंधळात टाकण्याचा प्रयत्न करतात की आरक्षण भेटेल तुम्हाला, यावर्षी यावेळेस आम्हाला इलेक्शन करा, असं त्यांचं तेवढ्यापुरतं आहे ते, त्यामुळे असं वाटतं.
अच्छा, मग तेवढ्यापुरतं मर्यादित. मी बऱ्याच लोकांसोबत फिरतो आहे, बऱ्याच लोकांच्या याबद्दल मुलाखती घेतो आहे, त्यांचे विचार जाणून घेतो आहे. सगळ्यांचं मत असं आहे की आरक्षण जे आहे आर्थिक याच्यावरती लागलं पाहिजे.
लागलं
कारण आता बाबासाहेबांनी पण त्यावेळेस आपल्याला बोलले होते की ज्या दिवशी आपण समसमान होऊ किंवा आपल्याला एक लेवल पर्यंत ज्यावेळेस पोहोचेल त्यावेळेस हे आरक्षण बंद करा, हे बाबासाहेब त्यावेळेस बोलून गेले होते. पण हे आरक्षण तेव्हापासून आजपर्यंत चालत राहिलं, कशासाठी? ते राजनीतिक हेतूच्या दृष्टिकोनातून चालत आलेलं आणि अजूनही आपण काही त्या लेवल पर्यंत पोहोचलेलो नाही. पण आर्थिकदृष्ट्या जे सक्षम आहेत त्यांनी स्वतःहून आरक्षण घेऊ नये आणि आर्थिकदृष्ट्या जे कमकुवत आहे त्यांना ते मिळावं, काय वाटतं?
कमकुवत आहे. हो, तुमचं बोलण्याचं उद्दिष्ट अगदी बरोबर आहे, कारण की आपण आज मुंबई शहरामध्ये राहतो. बरेचसे मुंबई शहरामध्ये लोकांचं आर्थिक दृष्टिकोनातून जर बघितलं तर त्यांचं उदात्तीकरण झालेलं आहे. बरोबर. पण गावखेड्यामध्ये आहे ना अजूनही लोक असे सक्षम नाही झालेले आहेत की त्यांना पूर्ण पूर्ण आरक्षण भेटले जातात, की त्यांचं शैक्षणिक बघा, तुमचं आर्थिक बघा, ते त्यांना नाही भेटले जात. तर जर या शहरीकरणात लोकांनी किंवा ते आरक्षण स्वतःहून जर कधी बोलले की आम्हाला देऊ नका आणि ज्यांना खरंच गरज आहे त्यांना दिलं तर ते उत्तमच राहील सर, माझ्या मते जर असं वाटतं.
क्रिमिलियरची एक अट ऑलरेडी लावलेली आहे, जे क्रिमिलियर मध्ये बसतात त्यांच्या मुलांना देऊ नये किंवा त्यांना देऊ नये. पण तरी सुद्धा ते क्रिमिलियरची अट सुद्धा ते काय करतात की खोटे दाटे सर्टिफिकेट प्रोव्हाइड करून ते आरक्षण घेतात. तर ते चुकीचं आहे माझ्या मते. बरं, आता एक नवीन कालची एक बातमी आलेली आहे आणि टाटा इन्स्टिट्यूट ऑफ सोशल सायन्सने ती त्याच्यावरती खूप मोठा हे करून काय म्हणतात त्याला अभ्यास करून ती काल बातमी म्हणजे त्यांनी सांगितली की आपल्या मुंबईमध्ये 2011 नंतर इतके सगळे Rohingya आणि Bangladeshi आतमध्ये शिरकाव करून बसलेले आहेत की हे म्हणजे पुढे जर अशाच पद्धतीने चालत राहिलं तर 2051 पर्यंत Rohingya ची संख्या जी आहे 30% जाऊ शकते. काय वाटतं तुम्हाला? कालची बातमी ऐकली?
नाही सर, बातमी तर नाही ऐकली, पण ही तुमच्या माध्यमातून मला माहीत पडली आहे. Bangladeshi आणि Rohingya यांच्यावरती कंट्रोल तर असलाच पाहिजे, कारण की स्थानिक लोकांना आताच्या काळात जर तुम्ही बघितलं तर नोकरी धंदे भेटत नाहीये आणि बाहेरून आलेले जर कधी कोणी आपल्या नोकरी धंद्यावरती कब्जा करत असतील किंवा इथे इथल्या जागेवरती कब्जा करत असतील तर इथल्या स्थानिकांनी जायचं कुठेतरी? हा प्रश्न ऍक्च्युली राजकीय प्रश्न आहे. राजकीय दृष्टिकोनातून हा बघितला गेला पाहिजे. राजकीय नेत्यांनी याच्यासाठी आवाज उठवला पाहिजे.
आणि टीसनी हेच बोललेले आहे की राजकीय नेतेच त्यांना खोटे दाखले किंवा काय जे आहे आधार कार्ड, पॅन कार्ड वगैरे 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 ह्या सगळ्या गोष्टी प्रोव्हाइड करतात आणि त्यांना इथे बसवतात.
मग सर, हा कसं आहे की मी तुम्हाला एकंदरीत सांगतो, जे पण Rohingya आणि जे Bangladeshi येत आहेत, हा त्यांचा वोट बँक आहे सर. वोट बँकेच्या हिशोबाने ते लोक त्यांना प्रोत्साहन करतायत आणि ज्या गोष्टी प्रोव्हाइड केल्या नाही पाहिजे, जसं आधार कार्ड झालं, बाकीचे जे डॉक्युमेंट्स त्या गोष्टी त्यांनी प्रोव्हाइड नाही केल्या पाहिजे.
मी प्रत्यक्ष प्रोफेसर सौमिक मंडल ज्यांनी हा अभ्यास केलेला आहे त्यांच्याशी भेटलेलो आहे, बोललेलो आहे, जे टाटा इन्स्टिट्यूट ऑफ सोशल सायन्समध्ये आहे. आणि त्यांच्या म्हणण्यानुसार हे लोक जे येतात बाहेरून ते फार कमी पगारावरती काम करतात. जेवढे आपल्याकडे मोठे मोठे हॉटेल्स आहेत त्या सगळ्या हॉटेलमध्ये हेच लोक काम करणारे आहेत. ठीक आहे. आणि इथून दर महिन्याला कमीत कमी 10,000 रुपये ते त्यांच्या गावी पाठवतात. हे जे सत्य आहे आणि त्याच्यामुळे काय होतं की आपल्या लोकांना नोकऱ्या मिळत नाही, ते तुम्ही आधीच सांगितलं की त्यामुळे काय होतं की नोकऱ्या मिळत नाही आणि ते लोक कामाला लागतात.
हा सर, हे तर आहे. ऍक्च्युली जे टाटांनी जे केलं आहे ते त्याबद्दल मला एवढं काही नॉलेज नाही आहे आणि त्याबद्दल पण नोकरीचा प्रश्न असा राहिला की सर, आता तुम्ही बघितलं गेलं की मागच्या काही वर्षापासून खरंच इथल्या स्थानिक लोकांना नोकऱ्या तर अजिबातच नाहीये, पण ते जर इथे आले तर इथला जो स्थानिक रहिवासी आहे त्यांना नोकऱ्या भेटणार नाही याची कल्पना मी ठाम मानतो.
धन्यवाद सर, आपण दिलेल्या या मताबद्दल.
Thank you sir.
मी विनोद कांबळे, sanvidhan varta मुख्य संपादक, विले पार्ले पूर्व.